इकडे हा हिल्ला पेटू दे आता निस्पाट एकदम.
होतं हे.
आता
कडक.
थांब काढतो, थांब पहिला काढू दे.
ना आता वास बरोबर यायला लागलाय,
पाला काढ, पाला काढ.
हा.
आता बरोबर आहे.
बांबुर्ड्याचा बरोबर वास यायला लागलाय.
अरे इकडे गर्दी बघा, गर्दी बघा.
आता मेजरमेंट मध्ये आहे हा? बरोबर आहे.
आयुर्वेदिक
इकडे बघा, हा दवा आहे आणि याने हातामध्ये घेतलेला आहे तो खूप कच्चा आहे चिकन.
कच्चा कच्चा
आणि तरी हा आपला आदमी आहे तो वेस्ट इंडिजचा आहे, काही खाऊ शकतो. अं, थोडा ड्रिंक
डिस्कवरी डिस्कवरी.
डिस्कवरीचा ये अपना बंदा है, वो वो कुछ भी खा सकता है, बंदा सही है.
उसको सामने बोकड दिया ना कच्चा तो भी वो खा सकता है.
हाँ, उसके सामने वो आंटी का पोल्ट्री का बोकड़ देगा तो भी खाएगा.
हा हा असले असले जुने
या.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा प्लॅन आहे ना बघा, इकडे पोपटीचा प्लॅन आहे. आणि इकडे बघा सगळी फाटी वगैरे हातात आहेत बघा, पूर्ण आहे ना पाल्यासकट फाटी काढून घेऊन आलेत. तर चला, आणि तिकडे बघा मटका घेऊन येतोय तो बघा प्रेम. काय ना फुल मजा येणार आहे, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. आणि अजून पोरं आपले मेंबर वाढणार आहेत, त्या गेलेत खाली चिकन वगैरे आणायला. तोपर्यंत आपण इकडे आहे ना मस्तपैकी तयारी करूया. तर चला पटापट जाऊया तिकडे नदीमध्ये डायरेक्ट. चला भेट. हे बघा, हे बघा फाटी बघा कशी नेतात.
तो पाडल. ए तुला गोयला घे.
प्रेम दामला दे दे इकडे दे, मी फा घेतो की मटका.
मला घेऊ नको रे.
पार इकडे बघ, पोपटी लावायसाठी फाटी बघा कशी नेतात ते बघा, तांगडवत नाही, तोडलेली पण नाहीत फाटी. बघा समीर चिकन घेऊन आला, मस्त की चिकन पण आले. आता पाटापट इकडे तयारी करूया. चला स्वच्छ पाणी झाला एकदम.
नाचत ये ना.
किलो काहीतरी चार किलो काहीतरी चिकन आहे आणि मेंबर पण आपले भरपूर आहेत. आणि चिकन पहिले आहे ना इकडं मस्त की मसाला वगैरे लावून ठेवूया. चला, आणि इकडं आपला घरगुती मसाला इकडं. आणि बघा इकडून सागर पण आलाय, सागर आणि पारस. आणि पटापट मेंबर वाढतात इकडं. या खतरनाक अध्यक्ष आले तर अध्यक्ष.
अध्यक्ष आले, तिकडे पण आले.
आणि ते बघा तिकडून दोघं जण आले ते बघा.
ते उपाध्यक्ष आले.
आईला उपाध्यक्ष अध्यक्ष सगळे हजेरी लावून मोकले. हजेरी घेतली ना?
हा.
हा हजेरी ओके
जो गैरहजर लागेल त्याला पाच हजार फाईल.
पाहिजे. ते बघा तिकडून दोघे जण आले.
बाय धरून जाईल.
चला,
ए सा- ह्याच्यात बसतात रे आरामशीर.
हम्म?
ए, त्यात आराम
आपला कुठं आहे?
आणि इकडं आहे चिकन मसाला,
का
फक्त दही आणायला पाहिजे तो.
थोडं लांब बसायला लागेल तिथं तर बसू.
दही पाहिजे होता. यांना सांगायला विसरलो रे दही. घ्या मग, मग मी पण तो शिजोपर्यंत मी जरा पाच सहा खेकडे बघतो कुठे तरी.
ए, तो हात फिरवतो असं करू नको फिरवायला.
व्हिडिओ बनवतो.
नाही तर क्रॉप कर मी.
औषधाशिवाय
काय सूट आहे त्यामध्ये?
शेंगा पण भरपूर आहेत, तीन किलो शेंगा आहेत काहीतरी. चला याला आहे ना मसाला वगैरे लावून घेऊया. प्रोफेशनल मीठ टाकूया पहिला.
बास होईल एवढा मीठ.
बस. आणि हा उतरेल खाली तशाच शेंगा आहेत.
तुलाच घाबरला. घाबरे.
बघा मस्तपैकी लागलाय मसाला पण कडक. हा आणि बघा इकडे मसाला पण लावून झालाय मस्तपैकी, मस्त आहे ना. इकडे बघा या इकडे चिकन आहे आणि इकडे शेंगा आहेत. आणि तिकडे बघा आपल्याला मडका आणलाय पोपटी लावायला.
दाखव दे.
तर आहे ना तयारी झाले. फक्त काय माहिती का एवढी बघा इकडे किती मेंबर आलेत बघा. फक्त भांबुर्डीचा पालाच नाही गोळा केलेला आहे, गप येऊन बसलेत नुसती. भांबुर्डीचा पाला लागणार आहे, तो पाला आपल्याला काढायला लागेल इकडे.
खोल आणलं नाही.
आणि हा बघा इकडं परफेक्ट पाला भेटलाय, शंभर टक्के काम पच्चीस, काम पच्चीस झालं.
पारू जरा चालाच आहे पहिल्यांदा.
चला आण इकडे जवळ आण आता, आण.
घे चल पटापट पटापट.
ओके चला लावूया पटापट, चल घे चल. आणि इकडे बघा शेंगा आपण टाकून घेऊया पहिल्या,
नंतर चिकन टाक.
शेंगा टाकून घेऊ.
हा, ह्याला मस्त माझा भाव हा नाही शी आहे जलामलं
पारू येडा आहे.
आणि ह्याच्यानंतर ना परत भांबुर्डीचा पाला लावायचा आपल्याला.
मी इकडे जाऊन पारू आणला.
खाऊ आपण.
केळीचा पाला नाही.
इकडे बघा चिकन टाकायचं आपल्याला पटापट. चिकनची क्वांटिटी पण जास्त आहे.
असं एक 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 पीस टाक रे साईडला. जवळ गॅस आणि लांब कर रे.
त्याच्यावरती आपल्याला टाकायचे शेंगा थोड्याफार,
मसाला गेला राखे ना त्याचा शेंगांचा.
ना जाम तिखट होईल. हे बघा मस्त पोपटी आता आहे ना इकडं तयार झाले भरून वगैरे. आणि उलटे इकडे ठेव.
अशीच करू.
हा उलटी
लगेच पलटी मार.
मार पलटी नाही लगेच नाही मारली, आरामात मार. हा सरळच ठेव मग होल वगैरे. ओके जरा इकडेच ठेव.
चला आता आता फाटे चला उठा.
ओके मध्ये झालं इकडं. आता पटापट फाटी लावूया. चला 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 पटापट फाटी आणा.
ये कोयतीन तोडे.
ते
जास्ती पण आपली अर्धी.
बघा पटापट फाटी वगैरे लावून घेऊया पोपटीला.
फाटी लाव फाटी लाव
हो
अरे आग लाव, आग लाव, चांगली लाव, लवकर व्हायला पाहिजे.
कमान अनिकेत.
थोडा लाव गोल गोल.
तयारी बघा पोरांची तयारी बघा, पटापट व्हायला पाहिजे ना. आणि खेळायला जायचं आहे पटापट लावून. आणखी बोलते क्रिकेट खेळायला जायचं आहे आणि बोलतो अर्ध्या तासामध्ये
उघड्या बोलला अनिकेतला रंगोली खेळायची आहे.
एक वर्षाने आम्ही आलोय आहे गावाला.
क्रिकेट प्रेमी आम्ही.
म्हणजे
नाही, अनिकेतला रंगोली खेळायची आहे.
म्हणजे क्रिकेट म्हणजे एकच दिवस आहे ना आजचा तुझा, म्हणून तुला खेळायचं आहे काय पण करून.
हो मग लास्ट दिवस, लास्ट दिवस आहे ना.
लास्ट दिवस आहे, उद्या चालला मुंबईला, परत खेळायला भेटणार लवकर, तेव्हा तो काय करतोय.
उद्यापासून पुरी बघायला, उद्यापासून अनिकेत पुरी बघायला.
पोपटी पोपटी शिजली बस. फाटी
ती तिथं ठेवलं ना, हाताने तोडतायत.
वली वगैरे
आता आम्ही रानात आलोय,
आरामात थोडं फाट्या तोडायला
कांदा कुस्ती करून आलाय.
ती करून आलोय.
एका पोराला
चला तसंच.
ए नको
ओके. आणि पोपटीसाठी गवत बघा इथं, जा घेऊन. पोपटीला आहे ना इकडे गवत पण जाम आहे, काही टेन्शनच नाही. चला पटापट लाव लाव. चला पहिली होली लागते आता.
जमलो नाही भाई,
अरे अरे जरा जर गेला तर बघ तेल्या गवत.
कांदा पहिला पूर्ण लावून घ्यायचा.
हा मस्त आहे ना इकडे पोपटीची आग लागले इकडे मस्त. आता शिजायची बाकी आहे फक्त. चला पटापट आहे ना इकडे, अजून फाटी लावायला लागतील. अरे त्याला गवत.
खाशील काय बघ कच्चे असले तर.
लापाडेल
तुमचं काय म्हणणं आहे? हा बघा बस. तुझं काय म्हणणं आहे?
पास ना पास.
तुझं काय म्हणणं आहे?
आता
नाही काढायची बस.
हा काढायची.
हे त्याला का
आणि इकडे आहे ना पोपटी झाली आपली, आणि पाटापटाने ते काढून घेऊया.
हे आण मग काय ते आण.
हे बघा हा,
ह्याला पलटी करू टाके का डायरेक्ट?
कच्चे असले तर
पलटी करू.
आणि एकदम ओके झाली. आता खायची आहे पटापट, बघूया कशी झाले.
अरे थांबा थांब. मग इकडे पलटी कर.
हम्म हे गुरु आहे तो गुरु. हा आणि तेही आहे शिक्षा आहेत.
बापरे जलणार नाही.
अरे प्राईड लावत होता.
या आई धरून हिंदू काय
अगे उभी कर उभी कर, घे उभी कर तशीच.
शिजला हो. उभी कर, उभी कर, दांड्याने उभी कर. ह्याला उभी नाही करत तुला. झाली काय जास्त?
ए ए उभी कर ए.
झाली. अरे अरे झाली, ओके ओके झाली झाली
अरे सगळे
हे थांब, हे.
झाली.
आता लागला.
शिजला.
बघा
आयुर्वेदिक शिजला, आयुर्वेदिक एकदम आयुर्वेदिक.
ए ए, ती दोन पोरं राख्या राख्या
हा हा हे चल,
हुशार ना.
अरे हाताने
घ्या.
हे धर, हे धर.
ए नाही नाही,
नाही घरी नाही
चाल त्याला बाजूला काढता येते कशी.
अरे तो रोल करत असं
प्रेम.
हा घे बरोबर आहे. पलटी करा ह्याच्यावरच खालीच.
अरे गरम असेल लावलं
कुठे इथं
मग कुठे काय आहे पारायला पारा ती.
ना उचलू शकत डायरेक्ट. अरे पण सगळा एकदाच येणार ना. आणि
नाही हो त्याला
थांब थांब ते मी काढतो पण
लय गरम आहे.
ते इकडं गरम आहे हो.
आम्ही काय दोन नाही आल्या.
अरे म्हणून सांगतोय तुला येड्या, ते असा थोडी. थांब मला,
थांब थांब
शिजलाय हो.
थांब थांब थांब, मला पहिला पिऊन खाऊन बघू दे.
आता काढ. थांब थांब मी काढतो थांब. हम्म, थांब.
कच्ची आहे.
शेंगाच कच्चे आहेत, मग शिजला असेल काय?
कच्चा.
घ्या आता खाईच मग काय.
अरे ही हा हा घ्या चल तर बघतोय.
हे वरच्या आहेत राख्या.
वर
कच्चा हो.
कच्चा आहे रे. अरे ढगच नाही लागलाय.
थांब.
अरे नाही ना बघा पोरांना भरपूर घाई होती क्रिकेट खेळायची, त्याच्यामुळे आहे ना आपली पोपटी राहिली कच्ची, ती परत ठेवतोय अर्धा तास अजून. चला
हा.
ए बंद कर ये.
अरे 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 चला
ए बंद कर.
ए हा साईडला कर, साईडला कर.
हा साईडला कर,
दे दे इकडे दे.
असं धरून ठेवायला पण तिथं.
कच्चा कच्चा.
खूप कच्चा आहे चिकन. आणि तरी हा आपला आदमी आहे तो वेस्ट इंडिजचा आहे, काही खाऊ शकतो. अं, थोडा ड्रिंक
डिस्कवरी डिस्कवरी.
डिस्कवरीचा ये अपना बंदा है, वो वो कुछ भी खा सकता है, बंदा सही है.
उसको सामने बोकड दिया ना कच्चा तो भी वो खा सकता है.
हाँ, उसके सामने वो आंटी का पोल्ट्री का बोकड़ देगा तो भी खाएगा.
हा भाई, हा.
या.
पहिली आहे ना आपण काली पोपटी पूर्ण कच्ची होती, म्हणजे पोरांना घाई होती क्रिकेट खेळायला जायचं आहे. आणि आता परत लावली इथं बघा, हे बघा हा बघा खतरनाक आणला इकडे. हा हिल्ला पिटू दे आता निस्पाट एकदम खतरनाक पोपटी.
पेट बेंचवर पेट.
चल पेट आता
राख्या काढू आता काढू.
हे ढकल होतो हे.
ते जेपी अध्यक्ष कुठं?
ये.
गेलो रे मी घरी पण गेलेलो. घरी गेलो मी परत आलो.
आता झाली वाटतं शंभर टक्के. आणि आता शंभर टक्के झाली असेल कारण आग आहे ना इस्तो पण भरपूर पेटलेली पोपटीच्या वाटली, आणि आता शंभर टक्के झाली असेल.
पोरं काय मेहनत करत नाही.
अहो, मेहनत करणारा बघा.
बा बारीक पोरं काय मेहनत करत नाही का?
पाड पाड पाड
व्हिडिओ कॉल.
ए थांब्या.
पाड घे.
अरे जीवला जा म्हणून सांगतोय तुला.
हा
हा किती मिनिटं आली?
अठ्ठ्याऐंशी मिनिटं.
भैया आवडे उचल उचल.
आता ब्याऐंशी, आता ब्याऐंशी.
नाही तरी
हे पकड पकड.
अरे हे खाली पानं पाहिजे हो, पानं पाहिजे.
अरे फुटल तो फुटल हे. आता मेजरमेंट मध्ये आहे हा, बरोबर आहे.
इकडे गर्दी बघा, गर्दी बघा.
आयुर्वेदिक. हे थांबे थांबे थांब.
आयुर्वेदिक
हे प्रांताप, हे प्रांताप.
पहिले पाला काढ ना रांडी.
अरे घाण हो पण घाण साईडला काढू, घाण साईडला काढ, घाण
पाला काढो.
हे बघा पहिले दाखवतो बघा, झाली आपली पोपटी.
साईडला काढ.
हे इथं काय ते हात हात हात.
आला गँग बघा इकडे बघा.
अरे घाण हे घाण. सौ ग्रॅम तीनशे रुपये.
तो तो युट्यूब ए दोघांचा युट्यूबरचा कर.
सौ ग्रॅम.
ए घे चल पलटी कर.
पे कच्चा आहे
कच्चा.
कच्चा आहे.
बघू दे.
घे असा घे आता बरोबर आहे घे.
आता पण कच्चा आहे. आईला गप.
गोड आहे.
काय पण खोटा सांगू नको.
ना ठेव.
अरे
मार्क फुटत लगेच. शेंगा शिजल्या.
थांब वासाड्या.
थांबतो बा, हे काय भामोडीचा पाडा.
कधी काय झाले.
आता पोपटी तेच झाली.
होत आता होत चालू.
एवढं एवढं नाही बसणार, नाही बसणार.
हे मी काय बोलतोय, प्रत्येकानं थोडं पानं घ्या आणि प- सगळ्यांना वाटावं सारखा, म्हणजे पोरांना.
नको घ्या असं मस्त खा गोल.
नको, ह्याच्यातच खाऊ द्या.
चल फोटो काढतो.
नाही भाऊ नको, ह्यात नको.
ते खाली गेले.
खाऊ.
मस्त इकडं पोपटी झाली रेडी आणि बसूया आता खायला मस्त की. आणि इकडे काय आता पण वाढला बघा.
साहिल आणि
चला बसूया. आणि बघा पोपटी खायची मजा इकडं.
एक नंबर.
खतरनाक झाले ना. हा लेग पीस घेतला, leg piece, chicken leg piece.
हे हे अरे
तुमच्या हो, पण बारीक पोरांना पाहिला खाऊ दे.
आणि इकडे बघा एकदम पोपटी ओके मध्ये झालेत.
आपल्याला शेंगा राहिल्या तरी चालतील, पण त्यांना खाऊ दे.
आणि पोपटी झाली ओके मध्ये आणि खतरनाक शिजले इकडं.
गाडी ना आली एस टी दहाची एस टी ना वावे.
हे बघा एकदम टेस्ट पण खतरनाक आहे.
अरे घेतो.
हो हा धुवून आणलं.
आद्या
हे हा कोण आहे? प्रेम.
डायरेक्ट फेटा उचलला.
एक नंबर.
काय अरे टेस्ट फेल होईल.
हा
रे कशी झाले रे?
अरे बाबा असे.
हो
कशी झाले सांगा.
एक नंबर झाले.
ॲम्या ॲम्या
हा बस.
आता नको.
मोय मोय.
आवडी शेंग.
हा बघा चिकनचा पीस खाऊन बघूया.
अरे चाकणा कुठे आहे दारू?
हा काय बरोबर आहे ना एकदम?
सॉलिड,
मीच जाऊ, मला माहिती नाही.
पद्धतशीर पद्धतशीर, एक नंबर झाले.
एक नंबर.
चला आता आता ये ना आपली पार्टी झाली मस्त पोपटीची एकदम सक्सेस. कशी झाली रे?
एक नंबर.
यमी यमी.
हा तर चला आपली आजची पोपटीची व्हिडिओ एकदम खतरनाक झाली. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.
Bye bye.